निपाणी येथे तरुणाचा खून. कोल्हापूर निपाणी येथील अशरफ अली शेर अली नागराजी, वय वर्ष वीस, राहणार जमदार प्लॉट, दुसरी गल्ली, निपाणी याचा बुधवार दिनांक दोन रोजी रात्री नऊच्या सुमारास धारदार शस्त्राने वार करून खून केल्याची घटना घडली आहे. या घटनेची नोंद निपाणी पोलीस ठाण्यात झाली आहे. अधिक माहिती अशी की यातील मयत अशरफ अली हा आपल्या मित्राचा वाढदिवस साजरा करून येत असताना निपाणी शहराच्या मध्यवर्ती भागातील विद्यानगर परिसरात दबा धरून बसलेल्या काही जणांनी अंधाराचा फायदा घेऊन त्यांच्यावर धारदार शस्त्राने त्याच्या हातावर एक आणि मानेवर दोन वार्मी घाव घातल्याने तो रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळला. या घटनाची या खुनाची माहिती निपाणी पोलिसांना समजताच घटनास्थळी C P I B S Talwar, उपनिरीक्षक उमादेवी यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन जखमीला तेथील महात्मा गांधी सरकारी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. पण त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथे खाजगी रुग्णालयात दाखल केले असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या घटनेमुळे निपाणी शहरात घबराट पसरली आहे. यातील हल्लेखोर हल्ला करून अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.